जिजाऊ, जय शिवराय. तर अ, तुमच्या गावात अ, संघर्ष मनोज जरांगे पाटील आले होते का?
आले होते की.
कशासाठी आले ते?
आरक्षणासाठी.
अ, म्हणजे तुम्हाला आरक्षण पाहिजे का?
हां.
कशासाठी?
काय आता आमच्या मुलाबाळाला शाळेचं शिक्षणाचा ह्याचा काहीच उपयोग होईना ना. बरं, शेती तरी आता किती राहिलेली आहे.
आणि भा मालाला भाव भरपूर आहे म्हणा की शेतकऱ्याच्या.
काय भाव?
कांद्याला, सोयाबीनला.
कशालाच भाव नाही.
मग आता तुमचं सरकारकडे काय म्हणणं आहे सांगायचे?
तीच आम्हाला आरक्षण मिळावं, आमची मुलं बाळ शाळेत शिक्षणासाठी यासाठी काहीतरी त्याचा फायदा होईल.
हां, मग आता ज्याच्या नोंदी निघाल्या नाही त्या त्यांच्यासाठी मनोज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील म्हणतात सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी अ, करा, पण हे सरकार द्यायला अ, कानकून करायला, मग त्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
सरकारनं ही करायलाच पाहिजे, त्याची तडजोडच करायला पाहिजे. हं?
मग अ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मताला तुम्ही सहमत आहोत का?
आहोत की.
अ, मुंबईला येणार आहोत का?
येणार आहे की.
चालते. जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. तर हे एका शेतकऱ्याची तळमळ आहे की आपल्या मुलांनी शिकावं आणि पुढे जावं. आरक्षण नसल्यामुळं प्रत्येकालाही अशी परेशानी व्हायला लागली, त्याच्यामुळं अं, ह्या गोरगरीब शेतकऱ्याचं म्हणणं ऐकावं आणि शेत शेतकऱ्यासाठी का होईना पण ह्या सरकारचे डोळे उघडावे आणि सरकारनं आरक्षण द्यावं.
बोलायचं.
हे हे सरकारपर्यंत नक्कीच व्हिडिओ पोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.